आज पहिला श्रावणी सोमवार. रत्नागिरी शहरातील मांडवी परिसरातील प्रसिद्ध आणि पुरातन श्रीदेव भैरव मंदिरात आजपासून नामसप्ताहाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. विशेष म्हणजे या नामसप्ताहाचं हे एकशे नववं वर्ष आहे. भाविकांनी मंदिरामध्ये दर्शनासाठी आणि नामस्मरणात सहभागी होण्यासाठी गर्दी केली आहे. टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनामाच्या जयघोषाने मंदिराचा हा परिसर पूर्णपणे भक्तिमय झाला आहे.
नमस्कार. मांडवीतून श्री देव भैरव मंदिर देवस्थानचा विश्वस्त आणि अध्यक्ष माझं नाव रुपेंद्र पुंडलिक शिवलकर. माझ्याबरोबर देवस्थानचे विश्वस्त आणि सचिव संजय जनार्दन शिवलकर आणि मांडवी ग्रामस्थ. आज श्रावणातला पहिला सोमवार, श्रावणातल्या पहिल्या सोमवारी ही मांडवीतल्या भैरीची अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे एक सप्ताह पूर्ण सप्ताह चालू असते. सोमवारी सकाळी साडेदहा वाजता सप्ताहाचा शुभारंभ होतो. तो अखंड हरिनाम दिवस रात्र याचे भजन कीर्तन सह चालू असतं. ते पुढच्या दुसऱ्या सोमवारी बरोबर स सकाळी साडेदहा वाजता त्याची समाप्ती होते. आणि समाप्ती झाल्यानंतर या मंदिराच्या भोवती पाच प्रदक्षिणा होतात. पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर भैरीची पालखी श्री काशी विश्वेश्वराच्या भेटीला जाते, निघते, प्रस्थान करते. ते निघताना या मंदिराकडून मांडवीच्या भडक नाक्यावरती जाऊन तिथून मुरलीधर मंदिर, विठ्ठल मंदिर, हनुमंत मंदिर, नंतर राधाकृष्ण मंदिर, श्रीराम मंदिर, तेल्याळी नाक्यावरना खटपेवडाच्या आतील वागून वागून विश्वेश्वर घाटीतून बरोबर एक सव्वा दोन ते अडीचच्या दरम्याने का काशी विश्वेश्वराला भेटायला जाते. तिथे दोन पालख्यांची भेट होते आणि त्यानंतर काशी विश्वेश्वराची पालखी पुढे आणि भैरीची पालखी मागे असा आपण राजीवड्याला काशी विश्वेश्वराला भेटायला मंदिरापर्यंत जातो. तिथे प्रदक्षिणा होते. तिथे काशी विश्वेश्वरामार्फत त्यांचे भाविक, त्यांचे जे भक्तगण आहेत ते अभंग म्हणतात. त्याच्यानंतर मांडवी ग्रामस्थांतर्फे अभंग होतो. पुन्हा एकदा पालखी भेट झाली की आपली ही भैरीची पालखी दिंडी राजीवडा खडपे वठार, चोंडे वठार, विलणकर वठार, गुडे वठार अशी करत मांडवी गावामध्ये येते. मांडवी गावामध्ये आल्यानंतर मांडवीतून पूर्ण गाव प्रदक्षिणा करून संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्याने या परत आपल्या मंदिरामध्ये येते. आल्यानंतर त्याचं पुन्हा एकदा आरती होते आणि दिंडीची समाप्ती होते. या दिंडीला, या सप्ताहाला, अखंड हरिनाम सप्ताहाला सुमारे एकोणीसशे सोळाला सुरुवात झाली आणि त्याला आता एकशे नऊ वर्षे पूर्ण झालेली आहेत. असा हा अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी साजरा केला जातो. या हरिनाम सप्ताह साजरा करताना मांडवी मंदिरामध्ये, मांडवी गावामध्ये पाच वाड्या आहेत. वरची वाडी, पिंपळवाडी, भैरववाडी, मायनाकवाडी आणि सदानवाडी. ह्या प्रत्येकाचे एक एक वर्ष व्यवस्थापनाचं असतं. यावर्षी भैरववाडीचं व्यवस्थापन आहे. वर्षभर जे मंदिरामध्ये कार्यक्रम चालतील त्याचं व्यवस्थापन भैरववाडीचे पंच आणि ट्रस्टी आणि त्यांच्या वाडीचे ग्रामस्थ हे व्यवस्थापन करत असतात. कार्य सगळी गावाची असतात, पण व्यवस्थापन करण्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे मांडवीचं मंदिराचं काम शंभर वर्ष, शताब्दी वर्ष पण पूर्ण होऊन पुढच्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. हा उत्सव फार थाटामाटात जोरात चालू असतो. पंचकृषीमध्ये, दशकृषीमध्ये या देवस्थानचा निश्चितच उल्लेख केला जातो. धन्यवाद.